पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी शेगावहून पायी निघालेल्या श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे तळेहिप्परगा येथे आगमन होताच श्री मशरूम गणपती भक्त मंडळातर्फे मंगलमय वातावरणात स्वागत करण्यात आले. श्री मशरूम गणपती मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे व संजय पतंगे यांच्या शुभहस्ते पालखीची महाआरती संपन्न झाली.
संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिते दुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
समोर जाऊन इकडं पण फिरू आमच्या इकडं.
स्वागतावेळी भजन कीर्तनामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष राजू औशेट्टी, अमोल तांबे, विशाल सुरवसे, बाबुराव शितोळे, गणेश औशेट्टी, रतन भोसले, अण्णा भोसले, कृष्णा पाटोळे, विलास माळी, दीपक देशमुख, ईश्वर पतंगे, भैया पतंगे आदींसह महिला व पुरुष भाविक बहुसंख्येने उपस्थित होते.